अगं लाज वाटते का गं तुझ्या असल्या अवदसा असल्या ह्याच्यामुळं माझी सगळी हे व्हायला लागलं, टेन्शन यायला लागलं डोक्याला. आ मला बरं वाटा का काय व्हायना, सगळं मनस्ताप व्हायला लागलंय. जा पोरं लेकरं किवलोने बसलेत, बघायला लागले, तिथे करायला लागले, तर अजून पप्पा कसं आहे ना, पप्पा कसं आहे ना. आ माणसाला टेन्शन येतं का नाही? दुखायला लागलं माझं, मला माहीत, तुला माहिती ना मला थायरॉइड मायग्रेन हे ते आहे म्हणून ना. असल्या ह्याच्यामुळं आज माझं काय परिस्थिती काय व्हायला लागली मला माहिती आहे. डोकं दुखायला लागलेलं आहे माझं. कसं तरी असल्यावर एक सपोर्ट म्हणजे माणसाला आराम करते तो नवरा बघतो काय ना काय. भलं नसताना जेवण तर नाही बिचारा देऊ शकत, येत नाही करता, नाही तर चहा तरी भेटतो ना. आ सध्या माझ्या अवस्था काय चालली ना, काय चालू आहे हे मला माहिती आहे. तुला काय ग रिकामे टेकडे, तुला काय कामधंदा आणि काय आहे? आ म्हणती दाजीची इज्जत करतो आम्ही. आ आपण कसं एकत्र गेलो, दाजीने जेवण वगैरे दिलं, सरप्राईज म्हणजे अचानक नकळत हॉटेलमध्ये नेलं हे ते, मग त्याचे तेच म्हणते ना मी, तेच म्हणते, तरी पण म्हणते मी खालीपणा घेणार नाही. हं? का खालीपणा घेऊ, का असं करू? आ अगं तू किती नाटकं केलेले आहेस, राग येणार का नाही तू सांग ना, का राग येणार नाही? मुलाच्या हातामधनं माझ्या माझ्या नावाच्या मुलगा घेतला ओढून, हे ते केलं, आ तमाशा लावला, तोंड वाकडं करते. हं? का राग येणार नाही? अजून तर कशात काहीच नाही ना, लहानच आहेस ना, लय मोठी बाई शहाणी बाई नाही आहे, 50-40 वर्षाची, ठीक आहे चल कशाला उगाच सोडण्याचे, समजतंच ना तुला थोडंफार. आ मी लय मुलांना सांभाळलं, मी लय असं केलं, आणि मग तू विचार कर ना, मुलाला सांभाळलं ते केलं, जीव लागलेला असतो तुझ्या मुलाला. मी फुल नाही फुलाची पाकळी बघत नाही. आ लहान लेकरू आहे ते, देवाघरचं फुलं म्हणतात त्याला, मी बघत नाही करत नाही, माझ्याच्यानं तेवढं होईन बघायचं. तर तू काय, तू येतीच किती वाजता, तू तिथंच असतेस, तुझ्या घरी असतेस तू, तू म्हणते मला बघत नाही काय नाही, तू तुझ्या घरीच किती वेळ बसते, किती वेळ घरी असते? आ दुपार 2-3 वाजता आले तरी येते हे ते आपलं, आ आणि जाती. मग तू सांग त्या मुलाला, मी माझे लेकरं सकाळी उठणार बहीण भावांना, मी मला जास्त हे नाही, मी जे आहे ते सांगते. 7 वाजता सकाळी उठते, 7:30पर्यंत काय त्यांचं आपलं चपाती भाजी फुलकी, त्यांना 3 चपात्या भाज्या कधी देते, नाही तर कधी वैताग आला तर ब्रेड आणि जाम वगैरे लावून देते, असं करते. हां आणि झालं नवऱ्याचं काय नाश्ता असतो, कधी खाल्लं त्यांनी तर चहा बिस्किट खातात, नाही तर खारी टोच वगैरे, नाही तर तसंच दूध पिऊन जातात ते. का तर उशीर झालेला असतो हे ते मुलांना सोडायला आम्हाला त्यांची तयारी करून त्यांना 9:20 घरी यायला होतात, 9:15 कधी 20 होतात. तिथनं मग त्यांना आंघोळ वगैरे करा, कधी तयारी करायचं कसं काय जातात ते आपलं. हां तुला तसं आहे का काय टेन्शन कसलं सांग ना. तुझा नवरा कधी सकाळ शिफ्ट असले 7ला गेले तिकडे, त्यांना नाश्ता खायला प्यायला सगळं त्यांना कंपनीमध्ये भेटतं, घरी आपलं असल्यावर दुपारचं 2ला जातो, मस्तपैकी नाश्ता वगैरे काय खाल्लं, नाश्ता करून जातो तो. तसं जात नाही तो, तिला विचारा. नाश्ता बिष्टा आपलं काय करून जातो तिथं, त्याला जेवण 4ला परत भेटतंच. हां, 8ला भेटतं त्याला, चांगला नाश्ता भेटतो 4ला, 8ला खायला पिणं चालूच असतं सगळं त्याचं. तसं माझ्या नवऱ्याचं आहे का काय? हां, माझ्या नवऱ्याला कामामध्ये जेवण वगैरे नाही भेटत. माझ्या नवऱ्याला सकाळी नाश्ता केलं तर केलं, नाही तर नाही केलं. दुपार त्यांना येऊन घरी जेवण करावंच लागतं त्यांच्या, कारण कंपनीमध्ये न तसलं जेवण वगैरे तसलं काही नाही आहे. सांग ना, कसलं टेन्शन आहे? तीन तीन लेकराचं आज बघायचं, हे ते करायचं, कमी तोंडाची गोष्ट आहे का? परत मग तुला बोलल्यावर राग येतो तुला. मला म्हणते की हिचं अशी करते, तिचं अशी करते. किवलोणी लेकरं हो, माझी किवलोणी हो. चार वेळा मला पोरगी म्हटली, झोपली, मम्मी पप्पा कधी येणार आहे, मम्मी पप्पा कधी येणार आहे? आ जरा नाही तर मग जरा नाही तर माझी जरा थोडी जीवाला लाज वाटली पाहिजे ग. कशाला खेळ मांडायचा? हां, मी का माफी मागून, मी का पाया पडू? मोठी म्हणून पाया पडतात का? अगं पाय पडल्याने काय तुझं होणार आहे का? होणार आहे का सांग ना. हां, पाय पडल्याने तुला काय म्हणतात ना की पाय पडल्याने, आता काय बोलू, तोंडात इतकं वाईट येतं आहे ना माझ्या, तर खरं शपथ सांगते. पण नको, मी सहन करते की नको उगाच कशाला काय बोलायचं. सांग ना, तुला एवढं काय त्रास आहे आणि कसलं एवढं काय कोण म्हणणार आहे आणि तुला कसलं काय एवढं तमाशा व्हायला लागलं का तुझं? हं? इज्जतीत राहायचं ग. म्हणते एकाच्या पोटात ना आलोत दोघे आपण, सख्या बहिणी आहेत, असं तसं कशाला तमाशा करतील, कशाला हे करतील. मग तेच म्हणते मी, आपण दुश्मन नाही आहेत, वैरे नाही आहेत, सख्या बहिणीत आपण. तर जरा नीट राहा, पद्धतशीर राहा ना. काय झिजणार, काय काय बिघडणार आहे सांग ना मला. चांगलं राहिलो, चांगलं आपण वागलो तर केलं, काय बिघडणार आहे का? कोण आपल्याला काय म्हणणार आहे का? हां, ये ना तू, मस्तपैकी व्हिडिओ टाकू, मस्तपैकी दोघ्या बहिणीचे मस्त कॉमेडीचे म्हण, कसले म्हण, तुझ्या मुलाचं सांग, माझ्या मुलाचं टाकू आपण, मस्त एन्जॉयचं टाकून त्यांच्या. ह्याच्या आधीचे व्हिडिओ होते, होतं का काय? तूच सुरुवात केली का नाही? आणि परत मला काय म्हणते, मग सुरुवात केली तर मी म्हणणंच ना माझ्या माफी माग, तू तुला म्हणणारच का नाही? इतकं महाभारत झालं, रामायण झालं, चुकी तुझी तर माफी मागणं म्हणणारच ना तुला मी. फालतूची तुला मी उगाच म्हणते का की माफी माग माझी? का म्हणते माफी माग? त्याच्यामुळेच म्हणते ना. माझी बदनामी केली मला, माझ्यामुळं म्हणतीस की मी तुला बघून हसले हे ते दिवाळीच्या दिवशी. मी दिवाळीच्या दिवशी बरं बघून हसले म्हणून काय झालं? बहीण आहे, सांगा तुम्ही, बहीण आहे, बहिणीला बघून हसले तर काय होणार मी? आणि हसले तर नाहीच. दुसरी बहीण छोटी ती सुद्धा पुरावा आहे कशामुळे हसले, कशामुळे नाही हे करायला. आणि राहिले प्रश्न, मी तुला हसलेच नाही, तू म्हणली हसले, तरी पण तुम्ही मला सांगा की हसले म्हणून यात वाईट झालं काय? हसले म्हणून काय वाईट झालं? अगं नालायक, मूर्ख, लाज सोडलेली, आ माकड छाप, लाज नसल्याने उचलली जीवन लावली टाळ्याला. जरा का मला तू हसले मग तेव्हाच का नाही मला बोलली की ताई तू का हसली? हां, तेव्हाच का नाही बोलली की ताई तू का हसली म्हणून? तेव्हाच एखादी काय म्हणती की ताई तुम्हाला का हसली ग बघून? हां, काय कारण होतं?
उगाच लगेच हसले म्हणून व्हिडिओ पोस्ट केला. लाज काय थोडं जीवाला जरा लाज. हां, शहाणे असेल ना तर ये आणि माफी माग आणि विषय क्लोज कर, सगळं सोडून टाक. असल्या असल्या फालतू ह्याच्यामध्ये हे नसतं. हां, माझे किती व्हिडिओ आहेत माझे, तर असले व्हिडिओ आहे ना, हेच आहेत फक्त. हे 2-4 दिवसापासूनच व्हिडिओ आहेत, नाही तर माझे असले फालतूचे व्हिडिओ नाहीच आहेत. बाई तू तसलं तमाशा महाभारत सोड, सुखी सुखी संसार कर आणि मग आपण सगळे मिळून राहू, करू, खाऊ, पिऊ. काय सांग ना, आयुष्यात काय आहे? खाणं पिणं, काम करणं, एन्जॉय करणं, लेकराबाळासोबत राहणं, संग चांगलं राहणं, सगळ्या फॅमिली संग चांगलं राहणं, तेच आयुष्य आहे. तसंच आपलं जिंदगी कट कट करायची झालं. सांग ना, सुखदुःखाला एकमेकाच आपण सपोर्ट करणार ना, का दुसरे येऊन सपोर्ट करणार आहे आपल्याला? सांग, आपण आपलंच करणार ना. आणि मग मोठी बहीण हसली, काय बोलली, काय बिघडणार काय? दोन चापटे दिले तरी काय बिघडणार आहे का? आता मोठी बहिणी तिने कशाला आणायचं? आणि मोठी बहिणी म्हणून असं का? मग मोठी बहिणी म्हणून माफी मागायला तुला लाज वाट लागली का? मोठी आहे म्हणून तुला लाज वाट लागली? अगं नालायक निर्लज्ज, लेट टाकून दिलेलीस तू.